हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधुनी पाहे. हिताकारणे बंड पाषांड वारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परी वाद विवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. तयाहून उत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडोनी राहे. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदिस अभ्यंतरी सर्व साचे. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधुनी पाहे. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे.